शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अकरा बेवारस वाहने सापडली आहेत ज्याचे वाहन या यादीत आहे त्यांनी कृपया सात दिवसाच्या आत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात संपर्क साधा आणि आपले वाहन परत घ्या सात दिवसाच्या आत वाहन ताब्यात न घेतल्यास वाहन जप्त केले जाईल आणि त्याचे लिलाव केले जातील बेवारस स्थितीत पडून असलेले खालीलप्रमाणे पॅशन प्रो एम एच झिरो चार एच व्ही टू फोर झिरो थ्री ब्लॅक कलर बजाज पल्सर एम एच झिरो फाय बी बी टू वन टू फाय ब्लॅक कलर वन फिफ्टी सी सी ॲक्टिवा एम एच फोर सिक्स एट सेवन फाय टू ॲक्टिवा ब्लॅक एम एच झिरो वन टी ए वन फाय फोर सेवन ॲक्टिवा सिल्वर कलर एम एच झिरो फोर बी एक्स थ्री सेवन फाय टू टी वी एस ज्युपिटर मरून कलर नंबर नाही आहे त्याचा टी वी एस ज्युपिटर मरून कलर एम एच झिरो फाय डी जे सेवन डबल झिरो सिक्स होंडा होंडाशाईन रेड कलर एम एच झिरो फाय बी क्यू टू वन एट सिक्स ॲक्टिवा ब्लॅक कलर एम एच झिरो फाय सी एल टू सेवन थ्री सिक्स स्प्लेंडर मोटार ब्लॅक कलर ए पी टू झिरो जे सिक्स एट थ्री नाईन एन टार्गो ब्लॅक कलर एम एच झिरो फाय ई सी सिक्स थ्री सिक्स झिरो तसेच ॲक्टिवा मोटारसायकल बजाज अशा टोटल अकरा टू व्हीलर आहेत अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंबरनाथ पूर्व या ठिकाणाहून त्यांच्या गाड्या असतील त्यांनी त्या घेऊन जाव्यात